कुठलीही पूर्वतयारी न करता हा असा छान कापसासारखा पांढरा शुभ्र त्याचबरोबर मऊ आणि स्पॉन्जी ढोकळा आज आपण बनवतोय. अगदी वेळेवर तुम्हाला ढोकळा खाण्याची इच्छा झाली आणि तुम्ही कुठलीही पूर्वतयारी केलेली नसेल, डाळ तांदूळ भिजत घातलेले नसतील, आंबवलेले नसेल तरीसुद्धा तुम्ही हा इतका छान स्पॉन्जी नरम ढोकळा बनवू शकतात. या पद्धतीने बनवाल तर पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा ढोकळा फसणार नाही, छान स्पॉन्जी ढोकळा तयार होईल. ढोकळा बनवण्यासाठीच्या सर्व साहित्याचं वाटीच्या मापात त्याचबरोबर वजनी प्रमाणात अचूक माप दिलेलं आहे. तर तुम्हालासुद्धा असा छान स्पॉन्जी ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला एक कप तांदूळ घ्यायचा आहे. आंबेमोहोर किंवा इंद्रायणी तांदूळ सोडून आपल्याला कुठल्याही जाड प्रकारचा तांदूळ घ्यायचा आहे. तुम्ही रेशनचा तांदूळसुद्धा वापरू शकतात. ज्या कपने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच कपने आपल्याला अर्धा कप पोहे घ्यायचे आहेत. एक कप तांदूळ अर्धा कप पोहे असं प्रमाण आहे. वजनी प्रमाणामध्ये तांदूळ दोनशे ग्रॅम तर पोहे पन्नास ग्रॅम आहेत. तांदूळ आणि पोहे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तांदूळ बुडेल एवढं गरम पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी उकळी येईल एवढं पाणी आपल्याला गरम करायचं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून घेऊया आणि एक तास हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. एक तासानंतर तांदूळ आणि पोहे छान भिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता तांदूळ आणि पोहे मस्त फुललेले आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटून घेऊया. आपल्याला हे अगदी बारीक वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धा कप दही घालूया. ज्या कपाने आपण पोहे मोजून घेतले होते तेवढंच आपल्याला यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. दही छान आंबट असायला हवं. हे मी अगदी छान बारीक वाटून घेतलेलं आहे. सर्व बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोड्या वेळासाठी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाववाटी रवा घालूया. हा बारीक रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये पन्नास ग्रॅम रवा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरवर बारीक करून सुद्धा वापरू शकतात. सर्व आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात बॅटरची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे असायला हवी. यावर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे असंच ठेवूया. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा जिरं घेऊया, दोन हिरव्या मिरच्या घेऊया, त्याचबरोबर थोडंसं आलं घ्यायचं आहे आणि दोन लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. हे सर्व आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे.
आता आपण ज्या ताटामध्ये आपण ढोकळा वाफवून घेणार आहोत त्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. थोडं तेल जास्तीचं लावायचं आहे, काठाने सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि इथे ढोकळ्याचं बॅटरसुद्धा रेडी आहे. यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घेऊया आणि हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. दिलेल्या मापासाठी दीड चमचा मीठ ढोकळ्यासाठी अगदी व्यवस्थित आहे. त्यानंतर यामध्ये मोठा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर थोड्या वेळासाठी आपल्याला अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. बॅटरमध्ये तेल घातल्यामुळे ढोकळा छान मॉइस्ट होतो, तो घशामध्ये सुद्धा अडकत नाही. बॅटर छान फेटून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक पॅकेट इनो घालायचा आहे. इनो घालून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ढोकळा वाफायला ठेवायचा आहे. त्यामुळे सर्व पूर्वतयारी केल्यानंतरच आपल्याला इथे इनो यामध्ये घालायचा आहे. बॅटर छान फुलून येईल तोपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथे एका कढईमध्ये मी तेल लावून ताट ठेवून घेतलेलं होतं, त्यामध्ये आपण सर्व बॅटर घालून घेऊया. सर्व बॅटर टाकून झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला ढोकळा पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा आहे. मोठ्या गॅसवर पंधरा मिनिटे ढोकळा वाफवून घेऊया. ढोकळा वाफवून होतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये एक वाटी एवढा पुदिना घेऊया, त्याचबरोबर थोडासा कोथिंबीर घेऊया, थोडंसं आलं घालून घेऊया, त्याचबरोबर दोन लसूण पाकळ्या घालून घेऊया आणि एक हिरवी मिरची घालूया. यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी चिंच घालायची आहे. चवीनुसार मीठ घालूया. हे सर्व आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ढोकळ्यासाठी लागणारी हिरवी चटणी बनवून तयार आहे. पंधरा मिनिट झालेले आहे. ढोकळा आपण एकदा चेक करून घेऊया. एका टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला ढोकळा चेक करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, टूथपिक अगदी क्लीन निघालेली आहे, म्हणजे ढोकळा छान शिजलेला आहे. आता आपल्याला ढोकळा थंड करून घ्यायचा आहे. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी तडका बनवूया. ढोकळा पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला यावर तडका घालायचा आहे. तडका बनवण्यासाठी इथे दोन चमचे तेल घेऊया. त्याचबरोबर एक चमचा यामध्ये मोहरी घालूया. एक हिरवी मिरची अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे, तिचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालूया आणि इथे आपल्याला एक चमचा तीळ घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे. मोहरी घालून झाल्यानंतर लगेचच तीळ घातली तर ती कढईच्या बाहेर उडते, त्यामुळे आपल्याला ती मिरची घालून झाल्यानंतर घालायची आहे.
तडका बनवून तयार आहे आणि ढोकळासुद्धा छान थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकतात प्लेटला व्यवस्थित तेल लावलेलं असल्यामुळे काठाने ढोकळा छान निघालेला आहे. आता आपण ढोकळा कट करून घेऊया. ढोकळा पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करून घ्यायचा आहे, नाहीतर ढोकळा व्यवस्थित कट होत नाही. तुम्ही हा ढोकळा सकाळच्या नाश्त्यासाठी त्याचबरोबर संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकतात. हा ढोकळा आपण डाळ तांदूळ भिजत घालून किंवा आंबवून बनवलेला नाहीये, त्यामुळे हा पचायला छान हलका आहे. ह्यामुळे पित्ताचा सुद्धा त्रास होत नाही. आणि म्हणून तुम्हाला रात्री जर काही अगदी हलकं खायचं असेल, अगदी पटकन तयार होणारं खायचं असेल तर तुम्ही हा ढोकळा बनवू शकतात. अगदी पटकन तयार होतो, त्याचबरोबर चवीला तर अप्रतिम लागतो. आता आपण ह्यावर तडका घालून घेऊया. ढोकळा पूर्ण थंड झालेला आहे, तडकासुद्धा थंड झालेला आहे. तडका पूर्ण ढोकळ्यावर आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर हा असा फक्त एक तास तांदूळ भिजवून बनवलेला कापसासारखा पांढरा शुभ्र मऊ त्याचबरोबर स्पॉन्जी असा ढोकळा बनवून तयार आहे. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होणारा तांदूळाचा ढोकळा तुम्ही सर्वांनी एकदा नक्की बनवून बघा. आणि हा ढोकळा तुम्ही चिंचेची गोड चटणी त्याचबरोबर हिरवी चटणी यासोबत सर्व करू शकतात. तर असा हा स्पॉन्जी ढोकळा बनवून तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.